सुस्वागतम सुस्वागतम आणि अभीष्टचिंतन. समस्त श्री गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मूर्तिकार विकदेश दारविटकर, सजावट लाखण आणि पाटील परिवार, निवेदन भरत ओतेकर. मुंबई एक गिरणगाव. गिरणगावची ओळख अर्थात बैठ्या एक दुमजली चाळी, चाळींच्या 10 बाय 10च्या छोट्या खोल्यांमध्ये मांडलेले संसार, आपुलकीनं नांदणारे चाळकरी. एक काळ असाही चाळ जागी व्हायची नळावरच्या भांडणानं, पदर खोचून कर्कश आवाजातल्या शिव्या शापांनी 7 पिढ्यांचा उद्धार झाला की काही दिवसांचा अबोल. तो कधी संपतो कळत सुद्धा नाही. घराघरात घंटा, शंखनाद आणि मिसळणारे रेडिओच्या भक्तिगीतांचे भावमधुर स्वर.
कराग्रे वसते लक्ष्मी.
पहाटेचा प्रत्येक क्षण मंगलमय आणि पवित्र करीत असतानाच कुठूनसा कधी काळी चाळीत येणाऱ्या वासुदेवाच्या मधुर बासुरीने चाळकरी मंत्रमुग्ध होत असत.
अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
ट्रिंग ट्रिंग सायकलची बेल वाजली की समजायचं पेपरवाला, टर टर नाद आला की कापूसवाला आला आणि मागोमाग आले पाक आले पाक. अशा फेरीवाल्यांच्या आरोळ्यांनी चाळीतली दुपार गजबजून जायची. काळ पुढे सरकत गेला आणि एकामागून दुसरी पिढी पुढे आली तरी चाळीतला तो अमाप आनंद, उत्साह जसाच्या तसा आजही टिकून आहे. घर कामात राबलेल्या गृहिणींना आजही थोडी उसंत काढून गप्पा मारण्याची सवड मिळते ती चाळीतच. दुपारी मात्र चिडीचूप शांतता. नेमक्या याच वेळी नजर चुकून कोणाच्या पापडाचे वाळवण, कुरड्या, लोणच्याच्या कैऱ्या यावर पोरं डल्ला मारत, ती मजाच वेगळी. त्यातच भर दुपारच्या खेळांची.
लपंडाव, चोर पोलीस, नवा व्यापार, रबराचा गाडा, लगोरी, कॅरम, कांदाचेरी, किती किती खेळ खेळावे. अवघी दुपार सरून जाई. सगळ्यांकडे टीव्ही असायचेच असं नाही, कुणा एकाकडे असला तरी पुरे. छायागीत, रामायण, महाभारत बघायला अवघी चाळ यायची, पण कधी कुणी कुणाला अडवलं नाही. जशी गंमत टीव्हीची तशीच फोनची. घरोघरी फोन तर नव्हतेच, पण फोनचा मालक मात्र आवर्जून निरोप देत असे. चाळीची खोली आकाराने छोटी, पण कुटुंबासाठी तेच बेडरूम आणि तेच किचन. आणि अवघी चाळ म्हणजे लिव्हिंग रूम. स्वतःची विशिष्ट जागा होती तरीसुद्धा अर्ध आयुष्य सार्वजनिक होतं. चाळकऱ्यांची खरी ओळख व्हायची ते एखादं संकट आलं की. सर्व चाळकरी त्या कुटुंबासाठी धावायचे. नातेवाईकांची कधी वाटच पाहावी लागली नाही. घरात सुख असो वा दुःख असो, त्याचे वाटेकरी मात्र चाळकरी. चाळीतली माणसं उत्सवप्रिय. चाळकरी हौसेने वर्गणी काढून सर्व उत्सव सण उत्साहात साजरे करतात. पाडवा, दहीकाला, गणेशोत्सव, नवरात्री, दिवाळी, होळी, रंगपंचमी आणि आनंदात भर घालणारी सार्वजनिक महापूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रम. कधी काळी कित्येक मंडळं पडद्यावरचे सिनेमे दाखवीत, ते पाहायला तुफान गर्दी असे.
चल र शिरपा देवाची कृपा झाली या औंधाच्या नर छान, गाव मोठ वरच गाण.
एक वेगळीच मजा होती. जीवनाच्या दररोजच्या धकाधकीतून तणावमुक्त राहायला चाळकऱ्याला आणखी काय हवे? शिक्षणात, नोकरी व्यवसायात, समाजकार्यात, कलागुणांत चाळकरी कधीच कमी पडले नाहीत. जागतिक पातळीवर यश संपादन करण्यात चाळीतली मुलं अग्रेसर असतात. खरी माणुसकी जपली जाते ती चाळीत. तरीसुद्धा चाळींकडे तुच्छतेने पाहणाऱ्यांची संख्या कमी नाही. चाळीत राहणाऱ्या लोकांना कमीपणाची वागणूक का बरं दिली जाते? काही इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये चाळीतल्या मुलांकडे कमीपणाने पाहिले जाते, ही शर्मेची बाब आहे. बैठी चाळ म्हणजे काही अनधिकृत बकाल झोपडपट्टी नक्कीच नाही. चाळ ही संस्कारक्षम पिढी घडवणारी, परोपकाराचं मुंबई स्पिरिट ज्याला म्हणतात ना, ते नसा नसात रुजवणारी पवित्र वास्तू आहे.
घरांचे दरवाजे सदैव उघडे तसेच मनाचेही. त्यामुळे कोणाच्याही घरी कधी जायला संकोच वाटसा वाटलाच नाही. जणू काही ते आपलंच घर, इतकी आपुलकी, इतका जिव्हाळा त्या चार भिंतींमध्ये दडलेला असायचा. म्हणूनच की काय, चाळीची 10 बाय 10ची खोली कधीच लहान वाटत नाही. लहान लहान खोल्यांमध्ये पिढ्यान पिढ्या गुण्या गोविंदाने नांदल्या. काळाच्या ओघात मात्र शाळकरी पिढी मोठी झाली. नोकरी, धंदा, करिअर, संसार, आधुनिकता यांची सांगड घालता घालता अख्ख्या कुटुंबाला सामावून घेणारी 10 बाय 10ची खोली अडचणीची आणि अपुरी वाटू लागली. जागेचा प्रश्न किंवा अन्य कारणं असतील, चाळीतला बहुसंख्य मराठी माणूस स्थलांतरित झाला, विखुरला गेला. चाळकऱ्यांची एकजूट तुटली आणि नेमक्या त्याच वेळी पुनर्विकासाचे वारे वाहू लागले. मुंबईचं जुनं वैभव असलेल्या चाळी गगनचुंबी टॉवरच्या गराड्यात जुनाट जीर्ण वाटू लागल्या. एकेकाळचे मोठे वाटणारे रस्ते आता चिंचोळ्या गल्लीबोळ वाटू लागल्या. पूर्वी चाळीच्या घरातून बाहेर पडलं की नाका येईपर्यंत ओळखीची चार माणसं भेटत, विचारपूस करत. आता मात्र ओळखीचा माणूस शोधावा लागतो. चाळी जमीनदोस्त होत आहेत. सोसायटींमध्ये सण उत्सव होतात, पण पूर्वीसारखा ओसंडून वाहणारा अमाप उत्साहच नाही. वेगवान आयुष्याच्या चक्रात श्रद्धा ही काम चलाऊ आणि बोथट झाली आहे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही.
गणपती उत्सव होतो पण आरतीला माणसंच नसतात. अशा वेळी उंच स्वरात उत्साहात गायलेल्या आरत्या, टाळ्यांनी दुमदुमणारी चाळ आठवते. दारोदारी दिवाळी, तुळशीच्या लग्नात मंगलाष्टक आणि खट्टाळपणे एकमेकांवर फेकलेल्या अक्षदा आठवतात. हे सगळं पुन्हा कधी अनुभवायस मिळेल कोण जाणे. आज पुनर्विकासाच्या काळात नवीन इमारती, उंच टॉवर्स येतीलही, पण त्या चाळींच्या आठवणी त्या मात्र आयुष्यभर हृदयाच्या कोपऱ्यात जपून ठेवल्या जातील. माणसं विखुरली जात आहेत. चाळीच्या निखळ आनंदाला, मुक्त जगण्याला, मैत्रीला, माणुसकीला आपण दुरावत चाललो आहोत. म्हणूनच आपल्या जगण्याचा चेहरा मोरा बदलला, जागा बदलली तरी मूळचा चाळकर्त्याचा पिंड जो तुमच्या माझ्या हृदयात आहे तो बदलता कामा नये. जगाच्या पाठीवर आपण कुठेही असू तरी चाळीतल्या जीवनाची नाळ मात्र तुटू नये. ती अखंड अबाधित राहावी. आपण जिथे असू तिथे एकजुटीचा, त्या आनंदाचा, सुखदुःखाशी समरस होण्याचा चाळीतला सद्भाव तरी जपावा.
चाळ म्हणजे घर नाही, चाळ म्हणजे भावना आहे, आठवण आहे आणि एकोप्याचं खरं प्रतीक आहे.
धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका, धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका, विलयकरी विपदांचा मोरया विनायका, विलयकरी विपदांचा मोरया विनायका. तुंदिलतनु लंबोदर गजमुख साकार तू, तिन्ही लोकी वंदनीय अविजित ओंकार तू. व्यापुनि कण कण विराट विश्वरूपधारी तू. व्यापु.